नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कौल जनतेचा आढावा विधानसभेचा या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण पलूस कडेगाव तालुक्यातील देवराष्ट्रे या गावामध्ये आलो आहे. तर या मतदारसंघात नेमकं कसं वातावरण आहे आणि कोण आमदार होणार या संदर्भात जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटते मतदारसंघात?
म- मतदारसंघात अ, विश्वजित कदम निवडून येणार.
काय काय कामं केले?
सर्व कामं क- विश्वजित कदमांनीच केलेत.
लाडकी बहीण योजनेचं काय?
काय फरक पडत नाही, काही फरक पडत नाही.
राज्यात कुणाचं सरकार येईल?
अं, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वाटते?
बाळासाहेबाचाच
आमदार होतील पुन्हा?
होणार. गावात कामं अ, देवराष्ट्रे ते बलवड रोड हे काम झालेलं आहे. परत अ, ग्रामीण रुग्णालय सरकारी दवाखान्याची स्वर्गीय पतंगराव कदमांनी मंजुरी घेतली होती आणि ते निधी तरतूद करून अ, काम बाळासाहेबाच्या कालावधीत झालेलं आहे.
लाडकी बहीण योजनेचं काय फटका बसेल?
नाही, असं काय वाटत नाही.
नमस्कार.
हां, नमस्कार.
मतदारसंघात काय वाटते?
काँग्रेस, बाळासाहेब येणार शंभर टक्के आणि दीड हजारांना दीड लाखांना लीडने येणार.
काय येतील वाटते? काय काय काम?
कामं त्यांनी ते तशी केली ती गरिबांसाठी त्यांनी ए- एकदम परफेक्ट केले काम त्यांनी. अहो, माझी स्वतःची चार ऑपरेशन त्यांनी फुकटमध्ये केली ती.
काय झालं तुम्हाला?
माझं हृदय ऑपरेशन झाले, दोन हरणे झाले, दोन अपिंडी झाली, ती फुकटमध्ये केली त्यांनी एका फोनवरनं नुसत्या. आणि त्यांच्यामुळे आता हॉटेलमध्ये आत्ता सध्या उभा आहे मी. त्यांची कामं चांगली.
काय व्यवसाय आहे तुमचा?
हॉटेलचा व्यवसाय आहे.
पुन्हा येतील निवडून?
शंभर टक्के येणार आणि कोऱ्या का- कागदावर रेष आहे, शंभर टक्के येणार ही.
लाडकी बहीण योजनेचा काय फटका बसेल?
काय सुद्धा फटका बसणार, उलट जादा पडतील मत बाळासाहेबांनी.
राज्यात पुन्हा सरकार येईल?
काँग्रेसच येणार.
नमस्कार.
नमस्ते.
मतदारसंघात काय वाटते?
बाळासाहेब कदम शंभर टक्के निवडून येणार.
काय काय काम सांगा?
कामं सगळं अं, ह्याचं बलूर रोड आणि आमचं सगळं व्यवस्थित सगळं त्यांनी केलेलं आहे. आमच्या मतदारसंघात भरपूर कामं आहेत, काय सुद्धा अडचण येणार नाही कुठल्या गोष्टीचं. भरपूर कामं केली ती, काय सुद्धा अडचण येणार नाही.
लाडकी बहीण योजनेचं काय फटका?
काय ते अजिबात फटका बसणार नाही, कुठल्या गोष्टीचा फटका बसणार नाही.
राज्यात कोणा सरकार येईल?
आम- आमचं काँग्रेसचं, काँग्रेस शंभर टक्के का त्यावेळी एक आहे.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वाटते?
आमच्या बाळासाहेबांच्या प्रचाराचं एक ब्रीदवाक्यच आहे की सदैव जनतेसोबत, आणि ही जी कडे पलूस कडेगावची जी जनता आहे ती सुद्धा बाळासाहेबांसोबत कायम राहील आणि परमनंट आमदार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या ज्या ब- भागात आमदार साहेबांनी जो काही विकासाचा डोंगर उभा केला आहे ते पाहून असंच वाटतंय की आम्हाला या व्यतिरिक्त कोणताही व्यक्ती आमदार असूच शकत नाही इथं.
काय काय विकास कामं सांगा.
भरपूर विकास कामं आहेत. आता हे रस्त्याची कामं असतील म्हणा, परत आपल्या वन विभागातले जे केलेली कामं आहेत, बाकीचे आपला आरोग्य विभागाचा हे जो सरकारी दवाखाना झाला, ही कामं भरपूर कामं विकास कामं आहेत. आपल्या कॅनलच्या पाण्याचे जे काही नियोजन असते त्याच्या बाबतीतल्या ज्या काही अडचणी आहेत त्याला प्रत्येक वेळेस आमच्या बाळासाहेबांची साथ असतेच. आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीच्या कोणतीही एक शब्द किरकोळ जरी अडचण असली, साधा कार्यकर्ता जरी तिथंपर्यंत पोचला तर त्याचं काम पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. कदम कुटुंबाने दिलेला शब्द आजपर्यंत कधी माघार घेतलेला नाही, ते काम पूर्ण केल्याशिवाय ते थांबत नाहीत.
तरुणांच्या हाताला काम आहे?
शंभर टक्के आहे. आज बघायला गेलं तर आमचा भाग तसा शेतीच्या ज्या क्षेत्राचा जास्त असल्यामुळं पाणी पुरवठ्याचा जो काही विषय झालेला आहे त्याच्या माध्यमातून बरेच तरुण आता आमच्यातले दूध उत्पादक म्हणून आता पुढं आलेले आहेत. गावात असे दूध लो मुलं आहेत ज्यांचं शंभर शंभर दोनशे दोनशे लिटर आज दूध उत्पादन ते करत आहेत. बाकीचं ऊसाच्या भागात आता ऊसाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शंभर एकशे पंचवीस एकरी उत्पादन काढणारे सुद्धा आज तरुण ह्या भागात तयार झालेले आहेत. व्यवसाय म्हणून शेतीकडे बघून आता बरेचसे तरुण ह्यात उतरून आता प्रामुख्यानं प्रमुख व्यवसाय शेती म्हणूनच आता शेतीला जो पाण्याचा जो प्रश्न होता तो पूर्णपणे संपलेला आहे आणि आता त्यामुळे आम्हाला व्यवसाय म्हणून शेतीचा हा विषय पूर्णपणे आम्हाला आता सोपस्कर झालेला आहे.
लाडकी बहीण योजनेचा काय इथं परिणाम दिसतो?
लाडकी बहीण योजनेचा परिणाम दिसतोय की महागाई वाढलेलीच आहे. आता लाडकी बहीण योजनेचा परिणाम माणसांच्या मनावर झालेला नाही, पण महागाईवर भरपूर झालेला आहे. आता हे तेला डबा म्हणा, बाकीचं खोबऱ्याचा दर बघितलं, स्टॅम्प ड्युटीचा विषय बघितलं, बाकीच्या ज्या दैनंदिन जीवनातल्या ज्या गोष्टी आहेत त्याचा भरपूर दर वाढल्यामुळं त्याचा दैनंदिन आर्थिक व्यवस्थेवर आता लहान सामान्य कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीवर त्याचा परिणाम दिसायला लागला आहे.
राज्यात पुन्हा सरकार येईल वाटतं?
महाविकास आघाडीचं
परिवर्तन होईल राज्यात?
शंभर टक्के होणार.
महायुती का नको?
महायुती का नको म्हणजे आता त्याच्या मागची बरीच कारणं आहेत. हे जे फोडाफोडीचं राजकारण आहे हे महाराष्ट्रात कधी झालं नव्हतं. आता त्याचा जो काही जो नवीन जो पायंडा पाडला आहे तो काही महाराष्ट्रातील जनतेला रुचणारा नव्हे.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
विश्वजित कदम.
काय काय कामं सांगाल?
त्यांचे विकास काम भरपूर आहेत.
हा,
महाविकास आघाडीचंच काम आहे.
लाडकी बहीण योजनेचं इथं काय वाट?
नाही, काही भेट नाही. महागाई आहे, कसं लाडकी म्हणून. आणि शिंदे सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचे पैसे आले नाहीत कर्जमाफ, असा विषय आहे.
हम्म. निवडून येणाऱ्या आमदारांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत, काय केलं पाहिजे?
विकास काम.
राज्यात सरकारकडून शेतकऱ्यांसाठी?
कर्जमाफी.
हम्म.
बस.
नमस्ते.
मतदारसंघात काय वाटतंय?
मतदारसंघात अ, विश्वजित कदमांचं वारं जोरदार वाहते.
काम झालेत का त्यांच्या माध्यमातून?
हे क कुणाची कामं दिसते ती? आत्तापर्यंत झालेली विरोधक कुठं होते? हे पाणी असू द्या, आज यशवंतराव चव्हाण अभयारण्याचं रिनोव्हेशन असू द्या, बाकी यशवंतराव चव्हाणांचं जन्मघराचं रिनोव्हेशन असू द्या, हे गावातला पेठातला रस्ता असू द्या, कुणी केला आहे हा? आणि विकास कामं भरपूर जी दिसते ते कुणाची ती कामं?
विकास कामं झालेत.
आणि आत्तापर्यंत विरोधक होते कुठे? हे सगळे डॉक्टर पतंगराव कदमापासून ते विश्वजित कदमांच्या पर्यंतची ही झालेली सगळी विकास कामं आहेत. आलं लक्षात? इलेक्शन आत्ता लागल्यानंतर विरोधक समोर आले, विकास कामाला कुठं होते ते? त्यामुळं हे आता लोकसभेला जसा चारशे चाळीसचा व्होल्टचा झटका बसला, मग ती लाडकी भाऊ आला, बहीण आली, अमुक आला,
त्याचा काय परिणाम होईल का लाडकी बहीणचा?
काय नाही होणार. अहो हे कुटुंब बारा न बारा वर्ष लाडका भाऊ म्हणून बहिणींच्या मागं पाठीशी उभा आहे. कशाला कुठ कुठं कमी पडते ती? रोजगार रोजगार द्यायला कमी पडत नाहीत, वैद्यकीय सेवा द्यायला कमी पडत नाहीत, ॲडमिशन द्यायला कमी पडत नाही. एखाद्या माऊलीच्या पोराला ॲडमिशन मिळत नाही, स्वतःहून देत आहेत. आज फी माफीची असू द्या, म्हणजे अडचणीला प्रत्येक अडचणीला हे कुटुंब अगदी पाठीराख्यासारखं उभा राहतं. त्यामुळं हे आता कसं आहे, हे भूलभुलैया आहे. इलेक्शन पुरते आलेल्या स्कीम, महाआघाडीचं सरकार शंभर टक्के येणार आहे. महाराष्ट्राची ह्यांनी काय आर्थिक अवस्था करून ठेवली आहे. आता लय लांबडं बोललं तर माझा लय दांडगा अभ्यास आहे.
काय काय वाटते महायुतीनं काय केलंय म्हणजे त्यांच्या कार्यकाळात?
अहो चाळीस हजार कोटीची कॉन्ट्रॅक्टरची बिलं नाही दिली एस टी महामंडळ. आता साधं एक गणित सांगतो, पंच्याहत्तर वर्षानंतरच्या म्हाताराला आणि म्हातारीला एस टी फ्री आहे. आलं का दात नाही तोंडात एक सुद्धा राहिला आणि हाडकं चारायला लागलाय तुम्ही, हा मटण चारायला लागलाय त्यानं खायचं कशानं?
अर्धे तिकीट पण केलंय महिलांना,
मग चाराय त्यानं खायचं कशा? दात तर पाहिजेत. नव्वद वर्षाच्या आणि पंच्याहत्तर वर्षानंतर तुम्ही फ्री देणार, काय त्याचा काय उपयोग आहे का?
महिलांना पण अर्धे तिकीट केले.
मग तेच सांगतोय ना, हे सगळं छोलाबाड कारभार आहे. अत्यंत वाईट परिस्थिती आहे महाराष्ट्राची. आज तुमच्यासुद्धा डोक्यावर आहे ना सव्वा लाख कर्ज आहे महाराष्ट्र शासनाचं, नऊ कोट नऊ लाख कोटी कर्ज आहे महाराष्ट्र शासनावर आणि प्रत्येकाच्या नागरिकाच्या महाराष्ट्रातल्या डोक्यावर सव्वा लाख कर्ज आहे. दोन लाख डेफिसिटमध्ये महाराष्ट्र चालतो. येतो एक रुपया, खर्च होतो तीन रुपया. कुठं कम्पॅरिझन होणार आहे? त्यामुळं हे विकास म्हणा, हे म्हणा, कदम कुटुंबियाबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. आणि अगदी शेवट, जिसका कोई नहीं होता है उसका विश्वजित कदम होता है. अलग लक्षात, कोणाचंही एखादं मेडिकल थांबलं, जीव चाललाय, लाख जाऊ दे नाही तर पाच लाख जाऊ दे, तो माणूस धावून येतो. का? खरा ग गरिबांचा कैवारी येतो. अलग. त्यामुळे ही जी जाणीव आणि ही सगळं पाणी आहे, हिरवळ आहे, ऊस आहे, कारखाना आहेत, कुणाच कुणामुळं आहेत? आज ऊसाचा दर एवढा मिळतोय, कुणामुळे मिळतोय? आज शेतकरी, आज मी एकोणीसशे शहात्तरला मुंबईला नोकरीला गेलो होतो, फाटक्या चड्डीवर गांड उघडी ठेवून. आज तसा दिसतोय का मी? कोणामुळं परिवर्तन झालंय? हा, त्यामुळं आज शेतकऱ्यांचं परिवर्तन झालेलं आहे, भरपूर परिवर्तन झालेलं आहे, आलं लक्षात. आणि संपूर्ण कदम कुटुंबियामुळेच झालेलं आहे, आलं लक्षात. सगळ्या गोष्टीत काय पण असू द्या, अभयारण्य असू द्या, गावातला रस्ता असू द्या. आज यशवंतराव चव्हाणाच्या जन्मशताब्दीला पंधरा कोटी आले. आज सगळे योग्य प्रकारे कारणी लावले. पेटातला रस्ता असू द्या, अभयारण्याचं रिनोव्हेशन असू द्या, यशवंतराव चव्हाणांचं घर रिनोव्हेशन असू द्या, काय ज्या काही स्कीम त्यांनी राबवल्या त्या अगदी कॉन्क्रीट चांगल्या क्वालिटीच्या राबवल्या. कुठेही त्यांच्यावर बोट ठेवायला जागा नाही. आणि चोवीस तास सदैव जनतेच्या न लाडक्या बहिणीच्या पाठीशी आहेत ना. ही आता तात्पुरती लाडकी बहीण कशाला पाहिजे? हे कायमचा लाडका भाऊ महत्वाचा आहे का तात्पुरती लाडकी बहीण महत्वाची आहे?
नमस्कार.
नमस्ते.
मतदारसंघात काय, कोण आमदार होईल?
मतदारसंघात विश्वजित कदमच आमदार होणार आहेत हे बाकीचा खरं आहे आणि शंभर टक्के खरं आहे. आणि एक लाख मतापेक्षा अधिक मतानं ते निवडून आपल्या मतदारसंघातून येणार आहेत, ह्याची ही काळ्या दगडावरची रेष आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पंचवार्षिक निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष गेली साडेचार वर्षे कुठं लपून राहिलेला होता तो आत्ता जागा झालेला आहे ह्या दोन चार महिन्यामध्ये, आणि तो आत्ता जागा होऊन या ठिकाणी प्रचाराचं माध्यम राबवायला सुरुवात झाली. पण त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण या ठिकाणी कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा विश्वजित कदम हे साहेबांचा वारस आहे, मोहन शेठचा वारस आहे आणि त्यामुळं या ठिकाणी या कडेगाव पलूस या मतदारसंघामध्ये अधिक मतानं शंभर टक्के निवडून येणार आहेत. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचार माध्यमामध्ये सुद्धा सर्व उपस्थित असतायत. ते ज्याच्याकडं आपण बोलावं तो प्रत्येकजण म्हणतो या पंचवार्षिकमध्ये विश्वजित कदमालाच आपलं मत द्यायचं आहे.
नमस्ते.
नमस्ते.
मतदारसंघात काय वाटतंय?
आमच्या व- मतदारसंघात क- पलूस कडेगाव मतदारसंघात जे कदम घराण्याचे कु- उपकार आहे ते ते उपकार कंपल्सरी का हाय असंच राहणार आहे ते आणि त्यांच्या पाठीसाठी आम्ही पाहिजे ती करायला तयार आहे.
ते निवडून येतील पुन्हा?
नव्याण्णव नऊ एकशे एक टक्का. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे की मी एक पेशंट, माझी गाडी आहे, बोलेरो गाडी आहे, मी भाड्यानं एक पेशंट घेऊन गेलतो भारती विद्यापीठमध्ये, ब भारती हॉस्पिटलला. त्यावेळी तिथं असं झालं होतं की त्या माणसाचं हृदयाचा झडपा चेंज करायच्या होत्या. मग त्यावेळी आम्ही ते आ, ब तुमचं काय द- महात्मा ज्योतिबा फुले त्या ह्याच्यातनं एक स्कीम होती, त्या ह्याच्यात आम्ही ते बसवलं होतं. त्यात आम्हाला दीड लाख रुपये माफ झालं होतं. पण वरनं झडपची किंमत ऐंशी हजार रुपये एका झडपची होती, दोन झडपची किंमत एक लाख साठ हजार होत होती. मग आमच्या जो मी पेशंट घेऊन गेलतो त्या पेशंटची परिस्थिती एवढी नाजूक होती की बाळासाहेबांनी एक लाख साठ हजार रुपये स्वतः आपल्या सहीनं चेक करून म्हणजे असा चेक दिला आणि तो तिथं आम्ही जमा केला आणि त्यानंतर त्या माणसाचं ऑपरेशन झालं. आज तो माणूस एवढा खंबीरपणे गावात हिंडतोय की आज तो बाळासाहेबाशिवाय नावच घेत नाही कोणाचं.
बाळासाहेबाची कर्तव्यच आहे हो. काय म्हणण्याचं.
आणि मी स्वतः जातीनिशी तिथं हजर होतो आणि मी स्वतः बाळासाहेबांपाशी गेलतो. बाळासाहेबांनी सांगितलं होतं की असं असं परिस्थिती आहे आणि त्यांचं तेवढं काम करा. त्यांनी स्वतःहून तिथं येऊन स्वतः चेक दिला, सही करून चेक दिला आणि तो पैसे आम्ही तिथं भरले आणि त्या माणसाला तिथनं सुखरूप घरी आणलं. आज जवळजवळ ह्या गोष्टीला जवळजवळ तीन ते चार वर्ष झाले ती. आज तो माणूस खंबीरपणे स्वतःच्या पायावर हिंडून फिरून आहे, व्यवस्थित आहे.